आज लातूर जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेचे माजी सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचं मी मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की या जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडेजी यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापित झाला आणि माझं भाग्य समजतो की त्याचं उद्घाटन करण्याची संधी ही मला या ठिकाणी प्राप्त झाली, म्हणून खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. मला गोपीनाथरावजी एक दिवस म्हणाले, देवेंद्र एक लक्षात ठेव, सत्ता जी असते ती अशी असते की ती अनेक आमिष आपल्याला दाखवते. सत्तेशी संघर्ष करायला शिक. ज्या दिवशी विरोधी पक्षात असताना सत्तेशी समझोता करशील त्या दिवशी कदाचित संपत्ती मोठी होईल, पण नेतृत्व कधी मोठं होऊ शकणार नाही. आणि म्हणून सत्तेशी समझोता करू नकोस. मी आजच तुम्हाला सांगतो, लातूरची पाणी पुरवठा योजना आणि लातूरचं सामान्य रुग्णालय या दोघांनाही मी आजच मान्यता देतो. कारण मुंडे साहेबांचं जेवढं प्रेम बीडवर होतं तेवढंच लातूरवर होतं, तेवढंच मराठवाड्यावर होतं. आणि म्हणून ही सगळी कामं आज त्यांच्या स्मृती जागृत करताना या ठिकाणी काढताना मला अतिशय आनंद होतोय.